ओल्या बोंबलाची कुरकुरीत भजी करण्यासाठी आता आपण हे सगळं साहित्य बघूया काय काय लागतं ते. तर हे बोंबील आहेत, जवळजवळ सहा सात बोंबील आहेत ओले, आणि हे कच्चेच बोंबील आहेत, त्याचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला थोडासाच कांदा, कारण कांदा जास्त घालायचा नाही, आपल्याला बोंबलाची भजी करायची आहे म्हणून कांदा थोडासा, ओली मिरची कापलेली आहे बारीक, कोथिंबीर, आणि त्याच्यानंतर लागणार आहे हळद, लाल तिखट रंगासाठी थोडासा हिंग लागणार आहे. आणि हे हिरवं वाटण आहे, हे मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण याचं हे वाटण आहे. आणि हे डाळीचं पीठ आहे, हे डाळीचं पीठ आपल्याला लागेल तेवढं घालायचं आहे, जास्त घालायचं नाही पण लागेल तितकंच घालायचं आहे. आणि शेवटी घालायचं आहे आपल्याला हे अंड, या अंड्यामुळे त्या भजीला खूपच छान स्वाद येतोय. तर आपण आता करायला घेऊया. हे ओले बोंबील आहेत, तर हे धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण आता अगदी थोडंसं म्हणजे पाव वाटी तरी असं एवढं पाणी घालायचं आणि आपण हे आता शिजवून घ्यायचे आहेत. तर गॅसवर ठेवते मी. बोंबील लगेच शिजतात, त्याच्यामुळे शिजल्यानंतर मग दाखवते काय करायचं ते. आपण झाकण ठेवूया याच्यावरती. आता आपण बघूया आपले बोंबील झालेत का. हे बोंबील एकदम सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे हे झालेले आहेत बोंबील, बघा साफ शिजलेले आहेत, अगदी पाणी होईल नाही तर. तर आपण आता बंद करूया गॅस. शिजलेले आहेत आणि हे ह्यातलं पाणी काढून टाकून आपण हे याचा काटा काढून घ्यायचा आहे थंड झाल्यानंतर. तर आपण आता हा काटा याला पा अगदी तीन चार मिनिटातच हे झालेले आहे. तर आपण हे काढूया आता. हे बोंबील आहेत, ह्याचे आता पाणी उकळलं होतं, ते पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. आणि हे पाणी आपल्याला भजी करताना समजा जर लागलं तरच वापरणार आहोत. तर आता हे थंड झाल्यानंतर ह्याचे काटे काढून घ्यायचे आहेत.
हे शिजवलेले बोंबील आहेत, तर ह्याचे आम्ही हे सगळे काटे काढून घेतलेले आहेत. सगळ्याचे काटे बरोबर निघतात, ते हे काटे काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा कांदा घालूया, त्याच्यानंतर हिरवी मिरची घालूया आणि हे थोडंसं वाटण घालायचं आहे आपल्याला. हिरव्या मिरचीचं, कोथिंबीर आणि लसूण याचं वाटण घालायचं आहे. आता थोडासा हिंग घालूया याच्यामध्ये आणि थोडीशी हळद. आणि रंगासाठी आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, पण रंगासाठी थोडंसं मिरची पावडर घातलेली आहे. आणि आता घालूया आपण मीठ आणि ही कोथिंबीर घालूया, कापलेली कोथिंबीर आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया. या बोंबलाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे याला जास्त पाणी लागणार नाही आहे. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चण्याचं पीठ घालणार आहोत. तर याला लागेल इतकंच घालायचं आहे पीठ, जास्त घालायचं नाही. मी पहिल्यांदा तीन चमचे घालते आहे आणि लागलं तर अजून घालावं घालूया. आणि सारखं सगळं आता हे हातानेच करायला लागेल. हे आता सगळं मिक्स झालेलं आहे. आता ही भजी करायच्या वेळेला याच्यामध्ये आपण हे अंड घालणार आहोत. शेवटी घालायचं, सगळ्यात आधीच घालून ठेवायचं नाही. आणि याला आपल्याला अजिबात पाणी लागलेलं नाही, कारण बोंबलाचंच पाणी त्याला सुटलेलं होतं, त्याच्यामुळे असंच थोडंसं फेसून घ्यायचं आणि लगेच आपण आता भजी करायला घेऊया. हे आम्ही आधीच तेल तापत ठेवलेलं आहे, तापलं आहे तेल. आणि आता आपण जशी कांद्याची भजी करतो तशी आपण ही अशी थोडी थोडी सोडायची. तुम्हाला जशी लहान मोठी आवडत असतील त्याप्रमाणे सोडायची आहे. आणि मीडियम गॅसवरती आपण ही भजी तळून घ्यायची आहे.
थोड्या वेळाने अशी उलट पुलट करून खरपूस तळून घ्यायची आहेत भजी. भजी झालेली आहेत तर आपण ही आता काढून घेऊया. छान कुरकुरीत अशी झालेली आहेत. ह्याच्यात आपण सोडा वगैरे काही घातलेला नाही, कारण अंड घातलेला आहे त्याच्यामुळे. अजून मी एकदा टाकून दाखवते तुम्हाला. अशी गोल गोल भजी करायची आहे. ही आपली बोंबलाची, ओल्या बोंबलाची भजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला सारखे सारखे बोंबील तळलेले कालवण खायचा कंटाळा आला असेल तर या भजीचा प्रयोग करून बघा. खूपच छान आमच्या पद्धतीने दाखवलेले आहेत. हे आमच्या गावाला पण याच पद्धतीने करतात. तर खूप टेस्टी आणि सोपं साधं अशा आमच्या सगळ्या रेसिपीज असतात, तशीच त्यातलीच ही एक आहे. नक्की करून बघा.